जी सादर केलेली होती पक्षाकडे, तुम्ही असं आरोप केलाय की ती यादी बनावट होती, अनेक जणांची जी नावं होती ती त्यात खोटी होती किंवा त्यांनी प्रवेश केलाच नव्हता. मात्र याला उत्तर देताना त्यांनी असं म्हटलं की ही यादी मुळात मी दिलेली नाही आहे, ही यादी कोणीतरी सगळी एडिट करून जाणीवपूर्वक मला बदनाम करण्यासाठी हे सगळं रचलंय आणि थेट तुमच्यावर देखील त्यांनी आरोप केला.
सर्वात महत्त्वाचं जी यादी आली आणि त्याच्यामध्ये जो उल्लेख आहे की अकोला तालुक्यातले 50 ते 60 सरपंच माझ्याबरोबर आहेत. आपल्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आपलं आजही म्हणणं तेच आहे की त्यांनी 50-60 जे सरपंच आहे त्याच्यातले 10 तरी सरपंच त्यांनी दाखवले पाहिजे, बरोबर. यादीमध्ये तुम्ही 10 सांगताय की 50-60 सरपंच आहे, त्याप्रमाणे ती यादी आलेली, ती यादी आम्ही आमच्याकडे प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आली, त्याच्यानंतर आम्हाला पक्ष कार्यालयातूनही बी ती यादी आम्ही मिळवली. त्या यादीप्रमाणे आणि ज्या पद्धतीने त्यांनी जी नावं टाकली त्या लोकांनी धडधडीत सांगितलं आहे प्रसारमाध्यमापुढं की ती आम्ही गेलेलोच नाही. त्यांना पक्षप्रवेश करायचा होता, त्याबद्दल आमचं काही दुमत नाही, बरोबर. ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांनी राज्यामध्ये वेगळा निर्णय घेतला त्यावेळेस नगर जिल्ह्यामधून प्रमुख काही नावं समोर आली. खासदार लोखंडे साहेबांच्या मागे आम्ही ताकदीने श्रीरामपूरमधून राजेंद्र देवकर असेल, नेवाशातून बाळासाहेब पवार असतील, भगवानराव गंगावणे असतील, मी इकडे बाजीराव दराडे असतील, आम्ही प्रमुख लोकांनी साथ दिली आणि नगर जिल्ह्यामध्ये आम्ही शिवसेनेचा शिंदे साहेबांच्या मागे उभे राहिलो म्हणून आम्ही अक्षरशः 3 वर्ष ह्या राज्यामध्ये आम्ही तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये फिरत असताना गद्दार हा शिक्का लावून घेतला. आम्ही लोकांचे एवढे बोलणे ऐकले की अक्षरशः 1 महिनाभर आम्ही ह्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये फिरत नव्हतो. आणि कारण का की लोकांचे एवढा रोष होता, त्या रोषाला सामोरं जाऊन आम्ही इथं संघटना वाढवली, जिल्ह्यामध्ये संघटना वाढवली. आणि हा मारुती मेंगाळ ह्या तालुक्याला जिल्ह्याला माहिती की हा मारुती मेंगाळ काय आहे. पंचायत समितीला सभापती सगळ्यांच्या विरोधात जाऊन सुद्धा मी त्याला सभापती केला. माझी चूक झाली त्यावेळेस, माझी चूक झाली. तो मच्छिंद्र धुमाळ असतील, डॉक्टर अजित नवले असतील, यांनी सगळ्यांनी त्याला मोठं करत आणलं, आम्ही सुद्धा त्याला सभापती केला. मला एकनाथ शिंदे साहेबांना एकच सांगायचे, साहेब हा मारुती मेंगाळ एवढा कमर्शियल आहे, एवढा कमर्शियल आहे की तुम्ही त्याची पार्श्वभूमी न बघता, तुमच्या आपल्या खालच्या लोकांनी त्याची पार्श्वभूमी न बघता, आम्हाला जर त्यावेळेस माहिती झालं असतं की मारुती मेंगाळ प्रवेश करतो, पण त्याने रात्रीत प्रवेश केला, कोणाला कळून दिला नाही. शेवटी प्रवेश ठरल्यानंतर कोणाचा विरोध करायचा नसतो त्या गोष्टीला, ते झालं. आणि त्याच्यानंतर जी यादी आली त्याच्यावरती आम्ही स्पष्टीकरण दिलं की स्पष्टीकरण याच्यासाठी दिलं की उद्या पक्षाची बदनामी व्हायला नको. आम्ही वारंवार ह्या 15 दिवसामध्ये आमच्या सगळ्या वरिष्ठांना कळवलंय की साहेब पक्षाची बदनामी होईल, हा मारुती मेंगाळ कोणाचाच झाला नाही, हा पक्षाचा कधी होणार नाही. परंतु मारुती मेंगाळ मागे पुढं करण्यासाठी, त्याला प्रमोट करण्यासाठी जी तालुक्यातील काही जी ठेकेदार मंडळी आहे त्यांनी हा एक विडा उचललेला आहे. त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने व्यवसाय करायचा आहे आणि म्हणून व्यवसायासाठी मारुती मेंगाळचा जर उपयोग होणार असेल तर पक्ष वाढणार कुठे आहे? हेच आम्ही जीव तोडून सांगतो पक्षाच्या सगळ्या वरिष्ठांना की आमच्या मुख्य नेत्यांना तुम्ही फसू नका. आणि म्हणून शिंदे साहेब त्यांनी जे काय आरोप केले की शिंदे साहेब तालुक्यात येत आहे म्हणून विरोध करतोय. अरे जिथं 3 वर्ष आम्ही रक्ताचं पाणी केलं, आम्ही शिवसेना वाढवली आणि आम्ही शिंदे साहेबांना विरोध करू? अरे पण तू कोण मारुती मेंगाळ? आणि म्हणून आम्हाला सांगायचं आहे की आमचं शिंदे साहेबांना तालुक्यात येणार असेल तर आमचं स्वागत आहे, परंतु अशा पद्धतीनं एक समाज म्हणून पक्ष नसतो, सगळ्यांना एकत्रित घेऊन आपल्याला पक्षाची बांधणी करायला लागते. म्हणून सर्व धर्म समभावाच्या भावनेने आम्ही काम करतोय. आम्ही ज्यावेळी त्याला सभापती बनवताना आम्ही हा विचार केला नाही की हा कोणत्या समाजाचा आहे. आणि परंतु जो बोलतोय तुम्ही बघा त्याचा ओरमटपणा, मी नसल केला सरपंचाने प्रवेश तर आपण दुसरे सरपंच बनू. अरे तुम्हाला तालुक्यामध्ये तुमच्या मागे आहे कोण? तुम्ही पक्षामध्ये आले म्हणून तुम्हाला आयडेंटिटी लावायला तुम्ही पक्षामध्ये आले, तुम्ही धंदे करायला आले, तुमच्या मागे फिरणाऱ्या लोकांचे काय धंदे आहे हे पक्षाला सुद्धा सांगणार आहे. म्हणून एकदम प्लेन भावनेने आम्ही सांगतोय की एकनाथ शिंदे साहेब तालुक्यामध्ये येणार असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करतोय. आम्ही कुठेही विरोध केला नाही, परंतु ज्या पद्धतीनं ही जी रचना चालली, आज जुने जाणते आम्ही इथं शिवदूत केले, संघटनेचे सगळे पदाधिकारी, उपजिल्हा प्रमुख असेल, तालुका प्रमुख असेल, महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, ही सगळी जुनी लोक अलिप्त आहे. मारुती मेंगाळ आणि त्याच्याबरोबर एक 2-4 लोक जाऊन ज्यांना पक्षामध्ये कोणत्या पक्षाचं आजपर्यंत आयडेंटिटी नाही त्या लोकांना तुम्ही घेऊन पक्ष वाढवताय. अरे आम्ही 15-15 वर्ष जिल्हा परिषदेमध्ये काम केलंय, तालुक्यामध्ये काम केलंय आणि म्हणून अशा पद्धतीनं जो मारुती मेंगाळ आणि पक्षाची खोटेपणा, पक्षाला फसवण्याचं काम चालू आहे, हे वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करत आहे. आणि म्हणून हे खोटं आहे, हे सगळा तालुका सांगतो हे खोटं आहे. आणि म्हणून हे पक्षश्रेष्ठींना पोहोचवलं आहे आम्ही. पक्षश्रेष्ठीनं त्याच्यावर योग्य निर्णय घेतला पाहिजे. आणि तो बोलतो की आम्हाला पक्षातून काढून टाकले, मला हरकत नाही. मला जर शिंदे साहेबांनी पक्षातून काढून टाकलं असं असेल तर मी थांबायला तयार आहे, हरकत नाही. मला पक्ष पाहिजे असातला काय प्रकार नाही, पण मी प्रामाणिकपणे काम केलंय. ज्या दिवशी मला शिंदे साहेब सांगतील किंवा मला वरिष्ठ कार्यालयातून कळवलं जाईल तर तुम्ही थांबून घ्या, त्या दिवशी मी नक्कीच थांबेल. परंतु प्रामाणिकपणे सांगतोय की आम्ही काम केलंय, आमची सगळी संघटना आज थांबलेली आहे. आणि म्हणून शिंदे साहेब जर 9 तारखेला आले तर त्यांचं स्वागत आम्ही करू, 100% आम्ही स्वागत करू. आम्ही साहेबांना कुठेही विरोध केलेला नाही, परंतु हा जो बनावटपणा चाललेला आहे की साहेबांना विरोध करताय, आमची एखादी तरी बाईट दाखवा रे की आम्ही साहेबांना विरोध केलाय. आम्ही यांनी जे काही काळे धंदे करतात, हे काळे धंदे करून साहेबांना खोटं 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 सांगून पक्षप्रवेश करून खोटे प्रवेश दाखवून खोट्या सगळ्या बातम्या करून पक्षाची इमेज किंवा प्रतिमा वाढत नसते. म्हणून जे काय आहे उद्या मोठा घात होण्यापेक्षा आजच आम्ही ते साहेबांना सांगतोय की साहेब तुम्ही शहानिशा करा आणि हे जे चुकीचे आहे. मग आम्ही साहेबांना हे पण सांगाल, साहेब ज्याला आम्ही पंचायत समितीला निवडून आणलं, ज्याला आम्ही इथं राजकीय स्थान मिळवून दिलं, आम्ही त्यांच्या हाताखाली काम करायचं का इथं तालुक्यात? हे पण पक्षाने त्याला पद देताना विचारलं पाहिजे होतं. आणि म्हणून माझा शिंदे साहेबांना अजिबात विरोध नाही. हा जो उठाव होतोय, जी काय मधली लोक येतात, जी काय मधली लोक शिर्डीला येतात आणि शिर्डीमधून संघटना चालवतात, ह्या संघटनेला आमचा विरोध आहे. अहो तुम्ही बघा ना, कुठेही जिल्हा प्रमुख, कुठेही काय, तुम्ही कागदावर संघटना चालवताय असा माझा विरोध आहे. म्हणून ग्रामीण भागामध्ये काम करत असताना, तळागाळामध्ये काम करत असताना लोकांना विचारलं जात नाही. खाली रिपोर्ट ज्या दिवशी वरून कोणी निरीक्षक येणार असेल त्याला विचारलं जातं की मग त्यांनी सांगायचं त्याचे काय जे काय बगल बच्चा असेल त्यांना घेऊन तुम्ही याद्या बनवणार आणि त्यांना अंधारात ठेवणार, अशी संघटना चालत नाही. म्हणून ग्रामीण भागामध्ये जी लोक आहे त्यांच्याशी कुठली नाळ न जोडता ही जी जिल्हा प्रमुख असेल किंवा काही लोक असेल यांनी उभा केलेला हा प्यादा आहे मारुती मेंगाळ. म्हणून जी दोन जिल्हा प्रमुख आहे नितीन आवताडे आणि कमलाकर कोते, अहो यांना आम्ही 6 महिन्यानंतर पक्षामध्ये घेतलंय आणि म्हणून त्यांनी हे रचलेलं काटकारस्थान आहे. मला त्याविषयी बोलायचं नाहीये. आणि म्हणून दुसरा एक ना,
त्यांनी जे म्हटलं 1,500 कार्यकर्ते घेऊन गेले, ते काही सरपंच समोर आले, त्यांनी सांगितलं की आम्ही स्वतः गेलो होतो, आम्ही प्रवेश केला, मात्र तुमच्याकडून जे व्हिडिओ आले आहेत त्या व्हिडिओतल्या व्यक्ती त्या ठिकाणी गेली नव्हती आणि त्यांचे नावही नव्हते असा त्यांचा दावा आहे.
ते छोटं आहे ना, ते धरता येत नाही.
आणि दराडेंनी मग पक्ष वाढवण्यासाठी काय केलं, त्यांनी का प्रवेश घडवून नाही आणले?
मी पक्ष वाढवण्यासाठी काय केलं याचा सगळा डाटा आपल्याकडे देईल. आपल्याला काही बातम्या ज्या झालेल्या आहेत 3 वर्षामध्ये, मी पक्ष वाढवण्यासाठी ज्या ज्या बातम्या आपल्याला सगळा डॉक्युमेंट देतोय. दुसरी गोष्ट, त्यांनी जे काय नावं दाखवले आता ते काही खोटं बोलतील, शेवटी आता त्यांना ते उघडकीस आलं आहे, त्यांचा जो ड्रामा आहे तो उघडकीस आल्यामुळं त्यांना ते उत्तर देणं भाग पडलं. मी आजही सांगतो, त्यांच्याबरोबर 5 ते 6 सरपंच गेले, याच्यापेक्षा जास्त सरपंच त्यांच्याबरोबर गेलेले नाही आहे. आज त्यांनी जी बनावट यादी दिली, परंतु आता त्यांना वाटलं हे चेक होणार नाही, वरच्या लेवलला सगळे झाल्यानंतर खाली कोण चेक करतं, परंतु आम्ही ते सगळं बघितलं, एक एक उजेडात येत गेलं, एक 15-20 दिवसात महिन्यामध्ये सगळं ते आलं, अंधारातलं उजेडात आल्यानंतर ते पक्षापर्यंत सुद्धा पोहोचवलं आणि शेवटी प्रसारमाध्यमांपर्यंत ते आल्यानंतर मला उत्तर देणं भाग पडलं. मी कालही माझी बाईट बघा, मी पक्षाच्या विरोधात बोललेलो नाही. मी कालही सांगितलं की ही जी काय माहिती पक्षाला गेलेली ही बनावट आहे, ही मला उघडकीस झालेली, म्हणून मी प्रसारमाध्यमापुढे गेलेलो आहे. आज त्यांनी आरोप केल्यानंतर मला यावं लागतंय की बाजीराव दराडे पक्षाला विरोध करतात, साहेबांना विरोध. अरे साहेबांना विरोध करायचा तर 3.5 वर्ष काम का केलं आम्ही आणि तुम्ही कुठं होते? ज्यावेळेस तुम्हाला बोलवलं, तुम्हाला आम्ही सगळं दिल्यानंतर तुम्हाला पक्षाबरोबर येण्याची तुम्हाला ऑफर दिली, तुम्ही का आले नाही आणि मला बाजूला करायला निघाले? अक्षरशः यांना मला बाजूला करण्याचं षडयंत्र हे फार मोठं आहे साहेब.
हे फार मी एक अल्पसंख्याक माणूस आहे आणि मी ज्यावेळेस जिल्ह्यामध्ये प्रस्थापितांच्या विरोधात काम करतोय, सगळ्यांच्या विरोधात काम करतोय, त्यामुळे त्यांना हे सहन होत नाही आहे. काही शिर्डीत जे 3 किलोमीटरच्या आत बसून पक्ष चालवायचा आहे त्यांच्यापेक्षा जास्त माझी लोकप्रियता व्हायला लागली. मी काम करतोय, मी सातत्याने ग्रामीण भागात काम करतोय, प्रशासनात काम करतोय. साहेबांनी निधी दिला ना, साहेबांनी ह्या लोखंडे साहेबांच्या माध्यमातून ह्या तालुक्यामध्ये एवढा निधी दिला, एवढा कोणाला दिला नाही. परंतु हे सगळं सहन होत नाही आहे. मी साहेबांच्या जवळ जातोय, माझी लोकप्रियता वाढते, हे सहन होत नाही म्हणून हे षडयंत्र आहे. म्हणून त्यांनी दुसरं एक नाव पुढं आलं, जालिंदर भोर. जालिंदर भोर साहेब हे 40 वर्षापासून ठाण्यामध्ये. अरे मग तुम्ही ठाण्यामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांनी 40 वर्षापासून ठाण्यामध्ये खूप मोठी प्रगती केली. मग तुम्ही जालिंदर भोर साहेबांनी तालुक्यासाठी 40 वर्ष 35 वर्षात का काही नाही आणलं? तुम्ही आत्ता तुम्ही ह्या गोष्टी का लॉन्चिंग करताय वेगवेगळ्या पद्धतीनं? परंतु माझं जालिंदर भोर साहेबांना बी सांगणं आहे की साहेब, इथलं राजकारण समजून घ्या. विरोधक तुमचा वापर करताय. काही लोक राष्ट्रवादीशी कनेक्ट आहे, काही वेगवेगळ्या पक्षाशी कनेक्ट आहे. फक्त एकनाथ शिंदे साहेब देणारा माणूस आहे, देव माणूस आहे, देता माणूस आहे, म्हणून त्याच्याकडे तुम्हाला नेलं जातंय, तुम्हाला सांगितलं जातंय पक्ष वाढवू आणि तुम्हाला अक्षरशः शिंदे साहेबांना जालिंदर भोर साहेबांच्या माध्यमातून लुटलं जात आहे. परंतु ज्यावेळेस खरी परिस्थिती येईल, पक्ष सांभाळण्याची वेळ येईल, त्यावेळेस कोणी नसणार आहे आपल्याबरोबर. हे मी जालिंदर भोर साहेबांना विनंती करून सांगितलं, परंतु नाही, त्यांनी त्यावेळेस कारखान्याला मदत करायची. कारखाना शिवसेनेच्या माध्यमातून अनेक लोक आपल्याकडे यायला तयार होती, परंतु यांना माहीत नसल्यामुळं यांनी त्या लोकांना मदत केली. ती लोक आपल्या विरोधात काम करताय आजही बी. अशा पद्धतीनं हे षडयंत्र म्हणून मारुती मेंगाळ बघा, तुम्ही मारुती मेंगाळची कहाणी बघा की त्यांची कहाणी जी आहे की तालुक्यामध्ये सगळ्या विरोधकांकडून सुपारी घेऊन शिवसेनेमध्ये आलेले आणि म्हणून ते किती दिवस टिकतील याचा काय मी सांगू शकत नाही. परंतु आम्ही साहेबांबरोबर एकनिष्ठ आहे अजून पण. आणि साहेब ज्या दिवशी आम्हाला सांगतील की तुम्ही शिवसेनेचा तुमचा संबंध नाही, त्या दिवशी आम्ही आमचा निर्णय घेऊ.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.